हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. 5 रुपये टाकले का? 50 खोके घ्या म्हणे, पण त्या पोहू आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले.
आज Aditya Thackeray यांचा बुलढाणा लोकसभा दौरा होता. या दौऱ्यादरम्यान Aditya Thackeray यांचं भाषण सुरू असतानाच एका सामान्य शेतकरी बाबांनी Aditya Thackeray यांच्या हातातला माईक घेतला आणि भाजपला जोरदार धुतलं. काय म्हणाले बाबा, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे. सांगा, काय सांगायचं ईडी आणि नाही दादा थांबा, बोला.
मी बोलतो 2 मिनिट थांबा, थांबा 2 मिनिट. हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. 5 रुपये टाकले का? पण झालं, हे भाऊ बोलून राहिले, यायच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बापू हजर आहेत, त्याच्या माग ईडी लावून राहिले ते 50 खोके घ्या म्हणे, पण त्या पोहू आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्याला तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. माझ्यासाठी भाजप, मी सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं सात्यताई वाकेकर बसेल आहेत, त्यानं मला 2 शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, हा जयेंद्र तर ना सूर्य डमी पत्रिकार वोटिंग घ्या, तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गाळ केला. माझा 2 एकर शेती आहे भाऊ या भाजपवाल्यानं. आता त्या स्वातीताई वाकेकरला विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी त्याच्या शाळेत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.